बोला बोला.
उपस्थित सर्व टनुगावचे ग्रामस्थ, कालचा दिवस हा महाराष्ट्रातील काळा दिवस उगवला. खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं काल दुःखद निधन झालं. अगदी शेवटच्या श्वासापर्यंत काम आणि कामच, अगदी कामानं पछाडलेला माणूस हा आज आपल्यातून निघून गेलेला आहे. त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर कार्यकर्त्याची एक मशीनच त्यांनी पूर्णपणे तयार केली होती. आपल्या प्रत्येक व्यक्तिमत्वातून त्यांनी एक चांगल्या पद्धतीचा कार्यकर्ता अगदी शेवटच्या श्वासापर्यंत तयार केला आणि अगदी शेवटच्या भाषणात सुद्धा सांगितलं की मी कामाचा आणि कामाचाच माणूस आहे. हा शब्द त्यांचा शेवटपर्यंत हा खरा ठरला आणि त्यांनी तो खरा करून दाखवला. आणि शेवटी माणसाच्या आयुष्यात काय आहे हे प्रत्येक भाषणात त्यांनी सांगायचं. राजकारण राजकारणापाशी या सगळ्या गोष्टी पूर्णपणे त्यांनी त्यांच्या भाषणातून पूर्णपणे सांगितल्या आणि केवळ आणि केवळच शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी विकास आणि विकास हाच पूर्णपणे अगदी आपल्या संबंध बारामतीलाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला, भारताला पूर्णपणे त्यांनी दाखवून दिलेला आहे. दादा, तुमच्या जाण्यानं केवळ महाराष्ट्राची हानी झाली नाही तर अगदी संपूर्ण भारताची राजकीय असेल, आर्थिक असेल, ह्या सगळ्या गोष्टीची हानी झालेली आहे. दादा, आज तुम्ही नाही तर अख्खा महाराष्ट्र हळहळतोय. दादा, तुम्हाला या टनू गावाच्या मोहिते कुटुंब, सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं मी भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि तुम्हाला अखेरचा सलाम देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी सर्वांनी 2 मिनिटं जागेवरती स्तब्ध उभं राहायचे.